राम राम मंडळी, कोल्हापूरकर बोलतोय. आपल्या रानमेव्याचा जो आता आपण परत भाजी घेऊन आलोय ती ही भारंग. ला बऱ्याचशा ठिकाणी भारंग म्हणतात, भोंगिरा म्हणतात, प्रत्येक ठिकाणी त्याची नावं वेगवेगळी आहेत. तर हा ही जी भाजी आहे ती बऱ्यापैकी चांगली आयुर्वेदिक भाजी म्हणून याची ओळख आहे. बऱ्यापैकी हायर अँटीऑक्सिडंट या भाजीमध्ये आहेत. तर अशा पद्धतीची भाजी जी आपल्याला ह्या ह्याची जी फुलं आहेत त्या या फुलांची भाजी, फुलांची कवळे जे काय हे कळे आहेत त्यांची, आणि अजून ह्या कवळ्या पानांची भाजी, नंतर हे जे कवळे देठ आहेत असे सगळं त्याच्यातलं मटेरियल काढून, साहित्य काढून आपण त्याची भाजी करावी लागते. तर ती भाजी आरोग्यासाठी खूप चांगली आहे. आणि अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं आम्ही आता इकडं आलो तर हे अशी भाजी आम्ही इकडं आलो होतो फळशिवण्यामध्ये. फळशिवणी गाव आहे, तर फळशिवण्या गावात इकडे एक धबधबा आहे, तो धबधबा बघायला आलो होतो. तर इथं ही भाजी आम्हाला मिळाली. आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत ही बऱ्यापैकी भाजी मिळते, आपल्याला भाजी मिळते. तर या भाजी या भाजीचे देखील आपल्याला बी करून या भाजीला आपण आपल्या शेतामध्ये उगवून या भाजीचा आपण दैनंदिन जीवनात याचा देखील उपयोग केला पाहिजे. तर अशाच पद्धतीनं आपण परत पुढची भाजी घेऊन येतोय, तोपर्यंत पुन्हा भेटू. धन्यवाद.